ब्लड ग्रुपनुसार ओळखा व्यक्तीचा स्वभाव. ब्लड ग्रुपचे एकूण चार प्रकार आहेत, ए, बी, AB आणि O. शरीरात असणाऱ्या रक्तपेशींवरील अँटीजन व्यक्तीचा ब्लड ग्रुप कोणता आहे हे ठरवते. ए, बी, AB आणि ओला दोन भागात विभागले आहे. एक म्हणजे आर एच पॉझिटिव्ह आणि दुसरा म्हणजे आर एच निगेटिव्ह होय. आज आपण ब्लड ग्रुपनुसार व्यक्तीचा स्वभाव जाणून घेणार आहोत. एक, O ब्लड ग्रुपचे लोक अतिशय धाडसी, बिनधास्त आणि आत्मविश्वासू असतात. ते स्वतःला उच्च स्तरावर नेण्याचा नेहमीच प्रयत्न करतात आणि त्यासाठी ते वाटेल ती मेहनत करण्याची तयारी ठेवतात. या लोकांमध्ये उत्कृष्ट नेतृत्व गुण असतो, ज्यामुळे लहान लहान गोष्टींचा त्यांना कधीही त्रास होत नाही. ते खूप उदार स्वभावाचे आणि खूप दयाळू देखील असतात. कोणताही नवीन बदल ते लगेचच स्वीकारतात. कठीण प्रसंगांमध्ये ते नेहमीच जुळवून घेण्याचा प्रयत्नच करतात. जपानचे लोक O ब्लड ग्रुपच्या लोकांना योद्धा समजतात, कारण ते आतून खूप धैर्यवान आणि कोणत्याही गोष्टीचा शेवटपर्यंत सामना करतात. हे लोक खूप प्रामाणिक असतात, त्यामुळे त्यांना खोटं बोलणाऱ्या लोकांचा लवकर राग येतो. दोन, बी ब्लड ग्रुप असणारे लोक खूप क्रिएटिव्ह असतात आणि लवकर निर्णय घेतात. ते प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष केंद्रित करतात. त्यांना नेहमीच खूप चांगले करण्याची इच्छा असते, पण ब्लड ग्रुप एच्या लोकांप्रमाणे ते सुद्धा मल्टीटास्क करू शकत नाहीत. ते इतरांविषयी सतत विचार करतात आणि त्यांनी नेहमी इतरांविषयी सहानुभूती वाटते. ते नेहमी विश्वासार्ह मित्र बनतात आणि बनवतात. त्यांच्या मनात अनेकदा नकारात्मक विचारसुद्धा येतात. नकारात्मक व्यक्तिमत्वामुळे त्यांना अनेकदा भेदभावाचा सामना करावा लागतो. त्यांच्या नकारात्मक व्यक्तिमत्वामुळे अनेकदा ते एकटे पडतात. तीन, ब्लड ग्रुप ए असलेले लोक हे खूप संवेदनशील, सहकार्य करणारे आणि भावनिक असतात. ते अतिशय हुशार आणि प्रामाणिक असतात. त्यांच्यामध्ये खूप सहनशक्ती असते. त्यांना नेहमी शांतता हवी असते, त्यामुळे त्यांना वाद घालायला अजिबात आवडत नाही.
त्यांना समाजाने घालून दिलेले नियम मोडणे आवडत नाही. हे लोक खूप विचारपूर्वक निर्णय घेतात आणि ते सर्व क्षेत्रामध्ये वावरत असतात, पण ते मल्टीटास्क करू शकत नाहीत. त्यांना नेहमीच स्वच्छ आणि नीटनेटके राहायला आवडते. त्यांना कोणत्याही गोष्टीचा खूप लवकर ताण येतो. त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये कार्टिसोल हार्मोन्सची पातळी नेहमी उच्च स्तरावर असते. हे लोक खूप विश्वासू मित्र बनवतात. ते त्यांच्या भावना ठराविक लोकांबरोबरच नेहमी शेअर करतात. चार. ब्लड ग्रुप ए बीच्या लोकांचा स्वभाव. हा ब्लड ग्रुप ए आणि ब्लड ग्रुप बीच्या लोकांच्या स्वभावाचे मिश्रण असते. हे लोक खूप क्लिष्ट असतात आणि दुहेरी व्यक्तिमत्व घेऊन जगतात. ब्लड ग्रुप ए प्रमाणे लाजाळू तर ब्लड ग्रुप बी प्रमाणे आउटगोईंग असू शकतात. अनोळखी व्यक्तींना त्यांचे खरे व्यक्तिमत्व ओळखता येत नाही आणि त्यांना समजून घेणे खूपच अवघड वाटते. ब्लड ग्रुप ए बीचे लोक खूप मनमोहक असतात आणि खूप लवकर मित्र बनवतात. कोणत्याही प्रकारचा तणाव किंवा ताण त्यांना हाताळणे कठीण जाते. इतर लोकांबरोबर ते खूप काळजीपूर्वक वागतात आणि इतरांप्रती सहानुभूती दाखवतात. या लोकांकडे खूप चांगली आकलन शक्ती आणि तर्क कौशल्य असतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.